नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच अहिल्यादेवी केसरी दोन हजार पंचवीस मोरगाव मैदानाला सुरुवात होत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच अपडेट देणार आहे. bakasurच्या तीन चिठ्ठ्या आहेत. bakasur खरंच पळणार आहे की नाही, तसंच मथुर लाडूचा गट क्रमांक किती, भारत सुंदरचा गट क्रमांक किती, पिस्टनचा पैरा कोणासोबत, सासवडचा बादल पैरा कोणासोबत, ख-, खडकवासला बुलेटचा पैरा कोणासोबत, वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत, तेजा भुंगा जोडी आहे की नाही, हे आपण सर्वच अपडेट ह्या एकाच व्हिडिओमार्फत देणार आहे. तर भावांनो, सर्व, सर्वप्रथम देतो ऋतुसमूह एकादशम bakasur बद्दल अपडेट. तर भावांनो, bakasur बद्दल अपडेट अशी मिळालेली आहे, bakasur शंभर टक्क्यात पळणार नाही, आजच्या मैदानात नाही दाखल. काही कारणास्तव मला संध्याकाळी अपडेट मिळाली. जसं मला माहिती पडल, पडलं तसं मी, अ, कालची पैऱ्याची व्हिडिओ टाकली होती, लगेच डिलीट केली. मला कमेंट देखील भरपूर आल्या. मी नंतर खात्रीशीर चौकशी केली की bakasur आहे की नाही, तर नव्हताच. मी व्हिडिओ देखील काल लगेच डिलीट केली होती. त्यामुळे भावांनो, खरंच आज bakasur शंभर टक्के पळणार नाही. चिठ्ठ्या देखील नोंदवल्या होत्या, तुम्ही तीन चिठ्ठ्या बघितल्या असणार, पण काही कारणास्तव त्यांनी, अ, नियोजन कॅन्सल केलेलं आहे. त्याचं कारण अद्याप पुढे आलेलं नाही. पळणार तर एवढं होता एवढं निश्चित, अ, पण कॅन्सल केलेलं आहे शंभर टक्के. आत मैदानात ना-, मैदानात नाही दिसणार bakasur एवढं निश्चित. तर मथुर लाडूचा गट क्रमांक किती? मथुर लाडूचा गट क्रमांक असणार आहे गट तेरा तास चारवर. गट तेरा तास चारवर मथुर लाडू शंभर टक्के पलताना दिसेल. आणि सप्तहिंद केसरी जोड भारत सुंदरचा गट क्रमांक किती? सप्तहिंद केसरी भारत सुंदरचा जोड आपल्याला गट क्रमांक बारा मध्ये पलताना दिसेल. आणि वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत? तर माहिती मिळाल्यानुसार वेगाचा शेवट सर्जा आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत दिसण्याची शक्यता आहे. आणि भावांनो, वडकीची एक टॉपची जोडी पळते, पिस्टन आणि कॉकटेल. पिस्टन आणि कॉकटेल ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. सासवडचा बादलचा पैरा कोणासोबत? तर सासवड बादल कुमठेच्या लाडूसोबत पलताना दिसणार आहे. सासवड बादल आणि कुमठे लाडू ही एक टॉपच जोडी आहे. तसेच खडकवासला बुलेट आणि भोळा शंकर ही जोडी देखील एक टॉपचीच आहे. आज शंभर टक्के पलताना दिसेल खडकवासला बुलेट आणि भोळा शंकर. तसेच मित्रांनो, नानांच्या नियोजनात पळणारा भुंगा आणि त्यांचा तेजा, तेजा आणि भुंगा ही जोडी देखील आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आजचं हे एवढे आपल्याला पैरे समजलेले आहेत, ते पैरे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. पण आज खरंच वाईट वाटतंय, bakasur आजच्या मैदानात नाही, त्यामुळे बरेच जणांचं मन दुखावलं असेल. बरेच जण मैदान बघणं सोडून देतात, कारण की ह्या बैलगाडा क्षेत्रात bakasur फॅन खूप आहेत. अं, बरेच जणांचे कमेंट पण असतील की bakasur नाही तर मैदान बघूनच काही अर्थ नाही. पण मी खात्रीशीर अपडेट घेतल्यात, bakasur शंभर टक्के नाही दिसणार. धन्यवाद.